नाही, ते असतानाच साहेब.
आणि आता आपला नगरपालिकेला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा केलेला आहे, काय सांगाल?
लोकांना विनंती करण्यासाठी आलोय की तुम्ही सत्याच्या पाठीमागे उभा राहायचा प्रयत्न करा. आज आमचा उमेदवार पैसेवाला नाही. आमचे जे विरोधातल्या पार्टीचे उमेदवार आहेत ते धनशक्तीवाले आहेत. आम्ही जनशक्तीच्या लढ्यावर हे करतोय. आमच्या भावनाताई गांधी आहेत, त्यांचं सोशल वर्कमध्ये अतिशय काम चांगलं आहे. त्यांनी जेवढं जेवढं करायचं तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आम्ही पैसेवाले नाही आणि जनतेला माझी विनंती आहे, करमाळ्याच्या बाजारात जनावरं विकली जातात, माणसं विकली जात नाहीत. पण या पुढाऱ्यांना गरमी अशी आहे की आम्ही ह्यांना विकत घेऊ, तर तुम्ही विकू नका. न विकणारा समाज तयार झाला तर न विकणारी जनता नेता तयार होईल. पण दुर्दैव काय होते, 5 वर्षातून इलेक्शनतून आपण कुठतरी छोट्यासाठी मटण किंवा दारूसाठी आपण विकलो जातो आणि आपल्या भागाचा विकास होत नाही. आज येताना धूळ एवढी होती या शहरामध्ये, कुठं गार्डन बसायला नाही, कुठं व्यवस्थित लेवलची सोय नाही, रस्ते नीट नाहीत, गटारं नीट सोय नाही. हे काय याचं कारण आहे? तर तो नगरसेवक काय म्हणतोय की मी ह्या वार्डात एवढं पैसे वाटलं होतं, एवढं पैसे दिलं तर मी कशाला काम करू? त्यामुळं सामान्य जनतेला आपल्या माध्यमातून माझी करमाळकराला विनंती आहे की न पैसे घेऊन मतदान देऊ नका. उमेदवाराचं कॅरेक्टर बघा, त्या माणसाची भूमिका बघा आणि त्याच्या पाठीमागे जर तुम्ही मतदान केलं तर आपल्या भागाची बकाल अवस्था होणार नाही, आपलं भाव सुधरून आणि सपलं. आज जर एक एक नगरसेवकाला जर पैसे तुम्ही घेऊन करत राहिला तर लोक म्हणणार काय नाही, मी ह्यांना पैसे दिले ते, मी ह्या वार्डाचं काय करायचं आहे? मग रस्ता कागदा होणार, पाणीपट्टी कागदावर जाणार, विहिरीचं पाणी नाही येणार. डेली पाणी आलं पाहिजे, लहान मुलाला खेळायसाठी गार्डन पाहिजे, वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसांनी बसण्यासाठी आमच्या लोकांना सोय पाहिजे. पण हे काहीच नाही, किन्नर गार्डन नाही, काय नाही आणि धुरळाच येतोय. करमाळ्यात एंट्री केल्यापासून जे धुरळा चालू झालाय त्या अवस्था बेकार आहे. त्यामुळे फुफ्फुसाचे कॅन्सर होतात, रोग होतात, माणसांना ते समजून येत नाही. म्हणून आरोग्य सेवा चांगली पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, जे पाणी पाहिजे. आज ज्या उजनीचं पाणी आहे ते पाणी पिण्यायोग्य नाही असं शासनाचा रिपोर्ट आहे. मी विधानसभेत त्याच्यावर 3दा बोललो होतो. ते पाणी जर स्वच्छ आपल्याला द्यायचं असेल तर आपण मंडळींनी या करमाळाकरांनी विचार केला पाहिजे की आम्हाला संधी तुम्ही द्या, आम्ही स्वच्छ पाणी, शिक्षणाची सोय चांगली करण्याचा प्रयत्न करू, गार्डन करू, रस्ते आणि धूलमुक्त करमाळा करण्याचा राष्ट्रीय समाज पक्ष प्रयत्न करत.
साहेब, दरवेळेस राष्ट्रीय समाज पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक या पूर्ण ताकदीने लढवणार अशी घोषणा करतो, परंतु यावेळेस एक उमेदवार आहे, म्हणजे इतरही उमेदवार उभा करण्याची
प्रयत्न केला आमच्या कार्यकर्त्यांनी, पण काही ठिकाणी आमचे उमेदवार दुसऱ्यांनी कोण म्हणलं का पैसे देतोय का उमेदवार जातोय, अशाही गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे लोकांना बी जागृती झाली पाहिजे. म्हणून शेवटी एक आमचा संयमानं चांगला देण्याचा प्रयत्न केला. भावनाताई गांधी ह्या वेल क्वालिफाईड आहेत, फॅमिली त्यांची चांगली आहे, त्यांचा मुलगा MBA झालेला आहे, मिस्टर त्यांचे ॲडव्होकेट आहेत आणि स्वतः सुदृढ फॅमिली असल्यामुळं बुद्धीच्या जोरावर आम्ही लोकांना एक स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते मला माहित आहे की अपेक्षा की करमाळची जनता आशीर्वाद देईल भावनाताई गांधीला आमच्या.
या ठिकाणी करमाळा तालुक्याचा विचार केला तर या ठिकाणी गटातटाचं राजकारण आणि आता कुठेतरी पक्षांमध्ये आता ह्या निवडणुका होताना दिसून येत आहेत. यामध्ये वरिष्ठ पातळीवरनं लक्ष घातलं जातं. पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत आणि या ठिकाणी माझे आमदार शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. रासपचा या ठिकाणी कितपत प्रभाव या ठिकाणी पडेल?
आता जनतेच्या हातात आहे. आम्हाला निष्प्रभ करायचा आहे का प्रभावशाली करायचा आहे? सुप्रीम पॉवर कुणाची आहे? जनतेची आहे. मग पैशावरच जात असेल तर तिकडे जातील आणि स्वाभिमानावरून खऱ्या माणसावर जात असेल तर आमच्यावर येतील. त्याबद्दल आता हे जनतेने ठरवलं पाहिजे ना कोणाचा प्रभाव जास्त आहे ते. हा.
पालकमंत्री ज्यावेळेस आले त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितले की येथील जो भाजपाचे जे उमेदवार असतील ते निवडून आणण्यासाठी हवे ते साम दाम दंडभेद वापरा, परंतु इथं उमेदवार निवडून आला पाहिजे, मी तुमच्या पाठीशी आहे.
ते त्यांच्या पाठीशी आहे, पण जनता त्यांच्या पाठीशी नसेल ना पालकमंत्र्याच्या. अशा अरेरावीनं पालकमंत्र्याच्या पाठीमागे जनता राहणार नाही. कुठलाही नेता असू द्या, संयमानं चालवतात. डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी पाहिजे. संयमानं चालवावं लागेल. सत्ताधारी माणसानं तर बोलताना फार संयमानं बोलावं लागेल. मला माहित नाही आता ते कसं काय. आम्ही मंत्री राहिलेलो आहे, आम्ही कॅबिनेट मंत्री होतो विशेष म्हणजे. म्हणून जनता सुप्रीम आहे, मंत्री पालकमंत्री सुप्रीम नाही, एवढं जनतेनं लक्षात ठेवावं.